लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
स्वराज्य गणेश मंडळातर्फे MGMमध्ये शिकत असलेल्या MBBSच्या तिसऱ्या वर्षातील विद्यार्थ्यांनी या गणरायाची स्थापना केली. गेल्या 25 वर्षापासून हे कार्य अविरत चालू आहे. विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्याची जोपासना करत भव्य रक्तदान शिबिर घेण्याचे आयोजन 4 सप्टेंबर रोजी केले. त्यांच्या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी त्यांची भावना आहे. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन MGM वैद्यकीय महाविद्यालय रक्त केंद्र, छत्रपती संभाजीनगर यांच्या सौजन्याने आयोजित केले आहे. स्थळ MGM रुग्णालयासमोर, छत्रपती संभाजीनगर. तरी सर्वांनी रक्तदान करायला यावे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान करून आपणही या सामाजिक कार्यात सहभागी व्हावे असे आशिष सारडा व मंडळाच्या सदस्यांनी म्हणजेच अयोध्यांस यांनी आवाहन केले.
सगळ्यात अगोदर तर नमस्कार. आम्ही ह्यावर्षी एक वेगळी, एक युनिक थीम घेऊन आलेलो आहे. थीम आहे ऑपरेशन सिंदूर. आम्ही हे देखावा स्वतःहून आम्ही MGM medical कॉलेजचे स्टुडंट आहोत आणि हे आम्हीच सगळं थीम बनवलेली आहे.
बरं, तुमचं गणेश मंडळाचं वर्ष काय आहे आणि या व्यतिरिक्त अजून काय काय सामाजिक उपक्रम घेतल्या जातात?
सर, सगळ्यात अगोदर तर हे स्वराज गणेश मंडळ 2001मध्ये ह्याची सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट्स ह्या इव्हेंटला ऑर्गनाईज करतात आणि आम्ही ह्याच्यात विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो आणि सोशल कॉजसाठी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प मागच्या 5-7 वर्षापासून दरवर्षी ठेवत आलेलो आहे. अजून याच्यामध्ये I donation, जसं की आम्ही डॉक्टर्स आहेत आणि आम्ही ह्या सोशल कॉजला प्रमोट करायला पाहिजे, त्यामुळं आम्ही I donation, organ donation आणि ब्लड कॅम्प हे तिन्ही गोष्टी आयोजन करतो.
चलो.
ब्लड डोनेशन कॅम्प जे आहे ते उद्या 4 सप्टेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त तुम्ही यावे इथं आणि ब्लड डोनेट करा.
किती वर्ष आहे आपलं
हे सर 25वं वर्ष.
तुमचं नाव सर?
माझं नाव आशिष सारडा आहे.
तुमच्याबरोबर कोण कोण आहेत?
आमच्यासोबत आमचे हे कपिल, आदित्य राजूकर, गणेश घोगरे, अथर्व.
तुमच्या वयातले काही तरुण व्यसनाधीन होत आहेत आणि विविध यांनी भटकतायत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार आजच्या?
मला या प्रश्नाचं असं उत्तर द्यावं वाटतं की जे पण व्यसन तुम्ही करतायत ते तुमच्या शरीराला खूप घातक आहे. ह्याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे आणि तुम्ही ते व्यसन नाही करायला पाहिजे. आमचा ॲड्रेस आहे स्वराज गणेश मंडळ, MGM gate number 1च्या समोर.
आणि यावर्षी स्वराज गणेश मंडळ ऑपरेशन सिंदूर ह्याच्यावर एक थीम आहे हे आमची आणि ह्याच्यावर आम्ही एक देखावा जर आणला आहे. माझी अशी विनंती आहे की तुम्ही नक्कीच यावे आणि हे बघा. धन्यवाद.
उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी.
पहलगाम में जो हुआ उसका बदला लेने के लिए हमने एक स्पेशल ऑपरेशन लॉन्च किया है. नाम है ऑपरेशन सिंदूर. जब जब हमारी भारत माता पर आतंकी हमला हुआ, तब तब हमारे वीर सैनिकों ने डटकर मुकाबला करके हंसते हंसते अपने प्राणों की आहुति देकर इस धरती की रक्षा की है.
पानी और खून एक साथ नहीं बह सकते.
ड्रोन का.